फटकी माझी चड्डी आणि तोंड घाण घाण मागं तो या भीक मी तू दोन रुपया फाटकी चड्डी माझी तोंड घाण घाण माग तो या भीकमी दोन दे चड्डी की तोंड घाण घाण माग तो या भीत ताई दोन रुपया काय झालो काय ती ही गाडी तर कधी मी बंद पडते डबडच आहे बघा तुमची गाडी तर मी काय हटून पाडली काय नाही तर काय कवाच नावात बाहेर चालू त्याच्यात मी तुमची गाडी बंद पडली अरे धरलाय काय झालं तुमचं आकन नशीबच फुट काय म्हणायचं सगळं ह्यांचं बंद पडलेलं असतंय नाहीतर काय पैसा नाही पाणी नाही कसली टबड नसती पुढे इज्जत करणार का माझी त्याला तर इज्जत आहे बघा त्याच्या फुडात बघा किती पैसा आहे तुझं सगळं लग्न करण्यापेक्षा भिकार संघ केला असतं बरं झालं असतं करायचं का करायचं का करmathbb त्याच्यावर लग्न अओ करेल पण मी मी त्याच्याकडे बघा पैसा आहे आपली काय हरकत नाही बर का हा बघा आणि तुमच्याकडे काहीच नाही नुसतं कपडे घातले चांगले नवरात्र तर निळ दिसतोय बाबा तू हो ना माग

अहो त्याचा अक्कल घ्या जरा बघा भिकारी असून तीन तीन लाखाचा गल्ला करतोय त्याला काय फुकटच फक्त हात पुढं करायचंय अहो मग तेच सांग बसा तरी तुम्ही अयो इथं फार्माइश दाच कराय बसली होय हे बघा बर का तुमचं माझ्यावर लव असं ते बस गोष्ट वेगळी पण ना धान्याच्या बाबतीत कॉम्पिटिशन नाही बर का बसायचं असेल तर दोन किलोमीटर तिकडे लांब नेऊन बसवा तुमचा नवरा हा आयला तुम्ही बी गोड बोलून कामावणारे का नाही नाही हेच आज लग्न करता असते बघा परत मी मला सोडून दे मग कशाल गाडी फिरत आहे का गाडी तुमची लोकांची मागून आणली ती भी बंद पडली फोन आहे का तुमच्याकडे एक मिनिट मला फोन करायचा होता माझी आहे ना गाडी जरा गॅरेज मध्ये टाकली फोर व्हीलर सर्व्हिसिंग साठी झाली का बघायचंय बाई भिकारी एक काम कर आपल्या घराचा पत्ता फित्ता काय असं ती कोणी आ काय मागितलं देज बोलंगी राव द्या तुम्ही बघा गाडी बघा किती श्रीमंत दिसते अभिकारी घी तू ऐकत जा जरा ओ सांग हेलो हा फिटर गाडी झाली का सर्व्हिसिंग करून काळी वाली नाही रे निळी निळी पण नको पिवळी नको पांढरी पांढरी रॉयल दिसलं पाहिजे काय माहितीये का तुमच्या नवऱ्याकडे जेवढ्या कलरच्या चड्ड्या नसतील का तेवढ्या कलरच्या गाड्या आहेत माझ्याकडे बघा घालत्या ना पण विश्वास मी खरं विश्वास ठेवते बोलतोय तो, तो, बोलतो तो माणूस त्याच्याकडे चार चार गाड्या एक्सक्यूज मी माझं महत्वाचं बोलणं इंग्लिश मी बोलते बघा बरं खरंच खावा तुम्ही ह्याचा मोबाईल चांगला माणूस आहे हे बघा एक तर तुम्ही खाणार का ते फिक्स करा बरं का मी सारखा सारखा मोकळा नाही करीत बसायला हा तुम्ही हॅलो हा ठेवा जरा इथं फोन घेत तू बघा इकडे चल ठीक आहे कोणाच्या ना आधी लागत ती फोन पुसून काढ बाई तुम्हाला काय वाटतं का किती पैसे कमावता तुम्ही कमवता बसल्या बसल्या हजार दोन हजाराचा घालला माझा दिवसाला मी पण चांगली होते चांगली शेतात का आहे ना पण चांगली होती माझा बाप आहे ना शेतकरी शेतकरी ह्या माणसाकडे आले ना बाया माझा नशिबच फुटलं बघा तू इज्जत इज्जत आहे का गप बसा तुम्ही इज्जत आहे का इज्जत आहे मी बघितलं का चड्डी कपडे तोंडाल काळ चड्डी चांगली आहे त्याची तुमच्याकडे बी नाही असली चड्डी आहे बघा त्याच्याकडं तुम्हाला काढून दाखवू का मी बघायची का तुम्हाला असली डेंजर चड्डी आहे ना माझी बाबा तुला बायका पो माणसं काय कळत का नाही रे तुम्ही ना एक मिनट एक मिनट आहे तुम्हाला कळत का नाही म्हणजे भिकारी जरी असलो तरी आतून हांड्रेड घालतो मी तसली अशी नाही स्टायलिश भिकारी मी माझा फोन पण दबड झाले माहिती का फोन या माणसाला घ्यायची ना तुझी माझ्यापेक्षा इथं राहायची तयारी जास्त याच्यापेक्षा कशाला लग्न तेच तर चुकलं ना माझ तर चुकलं तुम्ही का नाही घावले बरं मला आधी असं अजून पण वेळ गेलेली नाही बरं का हो दहा रुपये घे आणि रिक्षा करून घरी जाव तुम्ही बघा बघाऊ माझ्याच बायकू ट्राय करतोय तू तुला कळत का मेहनस चप्पल टाकी ना तिथे काय असली अवस्था आहे तुमची मी तर म्हणतोय तुम्ही याला पडली बंद काय करायचं पडली बंद म्हणजे कस काय आणता तुम्ही सांगतो माझी गाडी आहे ना अजिबात बंद पडणार नाही दिवसभर भीक मागून पैसे जमा केलेले असतात गाडी बंद पडली कोणी लुटून नेले मग पैसे ते काच वर करतात बघा काच खोलतात आणि वरतून माणूस बाहेर येतो तसली गाडी आहे का तुमच्याकडे हा मला कधीपासून व्हिडिओ काढायचा आता कसल्या गाडीमध्ये तू काय रील पाहिजे झाली काय आता बी खरं सगळं कुणा सगळं रील काढायची म्हणती काही पण निदान मला त्या गाडीत फिरवाल मी माझे रील्स होईल मी वन मिलियन ला जाईल व्हायरल व्हायरल मी करी बर का मी काम कर तू बी तसेच कपडे घाल आणि तिकडे तरी बस मला जाऊन <laughs> दे <अंदर ने> आता नाही कळायचं <laughs> तुम्हाला गाडीला धक्का मारायचा असेल तर माझा असिस्टंट पाठवून देतो बर का मी खावा बरं गुत्याचा बस तू त्याच्याकडे असिस्टंट आहे की चार असिस्टंट एच चार। आर कसं आहे माहितीये का थे ना ते तिकडनं येणार लांबन तुम्हाला फोन करून सांगते निवड फिक येतो काय बोलते ती असिस्टंट फिशिस्टंट तो कुठं बसलाय त्याला कळत का हो त्याचा तो बिझनेस आहे जे तुम्ही कधी केला नाही बिझनेसला लाजत नाही आपण कळलं का हा तुम्हाला माहितीये का इथं मला एवढी इज्जत काय माहितीये का इथली लोक पासवर्ड मागायसाठी हातापाया पाडतात माझ्या वाय फाय बसवलंय मी इथं आम्हाला साधा रील्स काढायचं म्हटलं तर आमच्या घरात नसतं इथं यों बसा की वायफाय कव्हर वापरा कोणी म्हणतो कंपनीचा मालक आहे टावरच माझे आहे त सगळीकडे टॉवर माझे म्हणजे तुम्हाला माहिती आहे का आपल्या वायफाय फुकाड बसवलं म्हणजे टॉवर असल्याशिवाय बसवलंय का अयो हात टाकलेला कळतो खांद्यावर असं द्याव बीकरत बस बीकरत पण इथं त्याच्याकडे पैसा आहे तुमच्याकडे काय मला वाटलं मी तरी उलसा थोडा चांगला आहे तू प्युअर डोक्यात बाद झाली तुला माणूस कळाना भिखारी कळाना तंडा कुडत कळाना आणि तुझ्यावर मी सरळ सरळ फिरायला निघालोय एखाद्या कंपनी तिथं <laughs> खायला जाईन तिथं मॅनेजर जा म्हणशी तू तसं नाही बरं का त्यांना पण चॉईस आहे बरं का भिकारी म्हणजे भिकारी मला तर ना त्यांच्या डोळ्यात खरंच प्रेम दिसायला लागले बरं का माझ्याबद्दल बघा इच इच लॉज त्याने काय बोलाव येत येईल तेवढं तरी प्रेमाने बोललाय तो तुम्हाला काय येते <laughs> आलं की दे प्यायला आलं की दे खायला हा हगायला दारू पितोय माणूस दारू पित पाणी व <laughs> तरी म्हटलं दारू पिणं सोप्पं नाही बरं का साधी नाही पित मी तीनशे रुपयाला कोटरी मी जी पित होती अहो जो नवरा तीनशे ची क्वार्टर पितोय वकतोय तो, तो तुम्हाला साडी कितीची घेऊन दिली विचार केला कधी खरच की मी तर आजूबाजू त्यांची साडी घालते काय सांगतो अहो असला कपडा आम्ही बेडशीट ला वापरतो ती काही बोल ती काही तिला तिला अमृतच वाटायला लागला ती दारू पाचतोय तीनशे ची क्वार्टर पितोय म्हणजे किती भारी म्हणजे जो जो बिना वीस नि नाही काय नाही तेव चांगला नाही आणि जो वेस्ट नाही क्वार्टर पितोय भीक मागतोय तेव्हा पाहिजे लोक असतात का तसलीच दारू पितात तुम्हाला काय कळणार आहे कोणी बुद्धी दिली तुला माणसाकडून मिळाली मला काळजी करू नका ढकलीत नेले परवडून माझं मी माग मित्र देऊन टाकतो तू येऊ नको इकडूनच पसरू मी म्हणेन गेली नशिबानी मायकू होती ती बी पळून गेली म्हणे अजून मी विचार करा इथं कुठ पुढच्या चौकात भीक मागायला टॉमी बघितलं का माझं कुत्र एवढं आहे माझ्याकडे लक्ष देत नाही विचार करा तुम्ही माणसं कसल्या लेवलची पाहिले आणि मग साधे आहे कधी आहे तुला चावल्याला कळायचं नाही तुला काय तुम्ही खूळ खुळखुळ केलं की कुत्र्याला बिस्किट टाकल्यासारखं सारखं त्याच्या माग लागली तुम्हाला अक्कल नाही वक्कल तुम्ही पुढच्या चौकात बसा भीक मागायला माझे अक्कल काढून एक काम करा या गाडी यांचा हिशोब करा काही किंमत असं नाही तर कॅश मोजून देऊ किती पैसे पाहिलं <laughs> की बाया पैसे काय बाया का खाते जा अरे हेच सोडून तुला दुसरं काय येतं का तुमचं चालू द्या आणि झाली चालू तर मी माझ बघतो चालू होत असते का याची गाडी चालू आईला तुमची गाडी सांगतो मी तुझ्या सारखा पण होती माणूस लागला तर आईला गाडी चालवता येते गेला आता वारे नाही येतो इकडं झाली का चालू मी टू व्हीलर चालवण्यासाठी सुद्धा ड्रायव्हर ठेवलाय बर का

आमिरने ही लुट लिया घर भिकारी का फाटकी चंडी आणि तो अंड घाण घाण मागतो व भी कमी तू दोन रे दादा